चांदवड येथील रेणुका देवी नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात, तर घटस्थापना व आरतीचा मान तहसीलदार मंदार कुलकर्णी यांना. नाशिक जिल्ह्यातील नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील श्रद्धास्थान असलेले 3.5 मुहूर्तांपैकी अर्धपीठ म्हणून ओळखले जाणारे माता देवी रेणुका या देवी मंदिरात आजपासून नवरात्र उत्सव सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने या नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेचा व आरतीचा मान चांदवड येथील तहसीलदार मंदार कुलकर्णी व त्यांच्या परिवारास देण्यात आला. या घटस्थापनेचा व नवरात्र उत्सवानिमित्ताने अधिक माहिती दिली.
नवरात्र उत्सव निमित्ताने घटस्थापना चांदवड या ठिकाणी होत आहे. काय सांगाल नवरात्र उत्सव निमित्ताने?
सर्वांना नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव आजपासून सुरू झालेला आहे. चांदवड येथील प्रसिद्ध रेणुका माता मंदिरामध्ये घटस्थापनेची पूजा झालेली आहे आणि औपचारिकरित्या नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे आणि मंदिर प्रशासन आणि सर्व विभागांतर्फे या भाविकांसाठी आणि यात्रेकरूंसाठी विशेष सुविधा यावर्षी तयार करण्यात आलेल्या आहेत. तरी सर्व भाविकांनी त्या सुविधांचा लाभ घ्यावा आणि शांततेने दर्शन घेऊन यात्रा उत्सवात आनंदाने सहभागी व्हावं ही सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
तसेच उत्सवानिमित्ताने आलेल्या भाविकांची उत्तम प्रकारची सोय देखील ठेवण्यात आली असून असे चांदवड रेणुका देवी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी माहिती दिली.
आजच्या सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सव निमित्ताने एक ट्रस्टाचे व्यवस्थापक म्हणून काय सांगाल?
रेणुका देवी नवरात्र उत्सवामध्ये दरवर्षी भाविकांची संख्या दरवर्षी वाढतच जात आहे. या भाविकांच्या मातेचं दर्शन यांना सुलभ कसं व्हावं या दृष्टीने खरं म्हणजे आम्ही प्रयत्नशील असतो आणि भाविकांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी दर्शन व्हावं म्हणून 12,000 स्क्वेअर फूटचा आपण वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी दिलेला आहे. त्या ठिकाणी सगळी त्यांची सुविधा त्या ठिकाणी आपण तयार केलेल्या आहे आणि त्यांना भाविकांचं दर्शन होऊन भाविक सुखसमाधानाने बाहेर येतील या दृष्टीने खरं म्हणजे आमचा प्रयत्न आहे.
त्याचप्रमाणे मनमाड येथील भाविक व समाजकार्य करणारे पंकज खटाळ यांनी देखील NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक जिल्ह्यातील नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील श्रद्धास्थान असलेले माता रेणुका देवी ही चांदवड डोंगराच्या कुशीत दडलेले असून आणि त्या रेणुका मातेचा आज नवरात्र उत्सव सुरू होत आहे. त्या ठिकाणी आज चांदवड तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्या हस्ते घटस्थापना झाली आहे काही वेळापूर्वीच. आणि या मंदिराच्या पटांगणात प्रांगणामध्ये आज काही एक भाविक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत की काय या ठिकाणी. दादा, तुम्ही आज या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या देवीच्या मंदिरामध्ये आले, काय सांगाल?
या ठिकाणी हे अत्यंत जागृत असं पुरातन देवस्थान, जवळजवळ 400 वर्षापूर्वीचं, म्हणजे 1750मध्ये अहिल्यादेवी होळकर यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. म्हणजे त्या अगोदरचं बनवलेलं हे असं देवालय. रेणुका माता म्हणजे आपल्या परशुराम यांची आई. 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असलेलं हे चांदवडचं रेणुका माता मंदिर. आणि या चांदवड नगरीमध्ये हे मंदिर असल्यामुळं हा पूर्ण परिसर पावन झालेला आहे. आणि पुरातन मंदिरामध्ये जो काही भाविक जी काही मनोकामना या ठिकाणी मागतो, जे काही मागणं देवीपुढे बोलतो, त्याचं निश्चित या ठिकाणी पूर्ण होत राहतं. मी सुद्धा देवीला नवरात्र उत्सवानिमित्त दर्शनाला आम्ही वारंवार येतच असतो, परंतु खास करून नवरात्रामध्ये लाखो भाविक येत असतात. आज पहिली माळ आहे, देवीचं दर्शन घेतलं गाभाऱ्यामध्ये आणि हे मागणं मानलं की सर्वांना सुखाचं ठेव, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे. आणि याच
तर सर, तुम्ही पण एक समाज कार्यकर्ता आणि एक राजकीय कार्यकर्ता आहे, तुम्ही देवीकडे असं काय मागणार?
आज मी सर्वांकरता मागत असताना माझ्याकरता सुद्धा मागणी केली की मी अनेक वर्षापासून समाज कार्य करत आलो. डोळ्यांचे हजारो ऑपरेशन आजपर्यंत केलेले मोतीबिंदूचे आणि अनेक वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी केले. आणि आज माझं मागणं आणि आमच्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांचं राहिलं की यावेळेस तुम्ही निवडणुकीत उभं राहिलं पाहिजे आणि मी देवीला मला आमदार कर, तुझ्या आशीर्वादातून या नांदगाव विधानसभा मतदारसंघातून मी आमदार झालो पाहिजे असं मी देवीला मागणं आणि नवस केलेलं आहे. आणि निश्चित माझ्या नवसाला रेणुका माता पावेल.
एकंदरीत या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते पंकज खताळ यांनी या देवीकडे मागणी केलेली आहे की या नांदगाव विधानसभेमध्ये मला एक विधानसभेला एक सदस्य म्हणून पाठवावी अशी एक त्यांनी विनवणी केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही मशाल घेऊन आलेले आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. दादा, तुम्ही ही मशाल घेऊन आले, कुठून कुठपर्यंत जाणार होता, कसे?
आम्ही काल रात्री येवला तालुक्यातील विसापूर या एका खेडेगावातून निघालो आणि बरोबर 12 वाजून 1 मिनिटांना ही मशाल सप्तशृंगीच्या पावलापासे प्रज्वलित केली. आदरणीय कुलकर्णी गुरुजी पुजारी तिथले त्यांच्या हातून प्रज्वलित करून ती न थांबता या ठिकाणी धावत माझ्या सर्व सहकार्यांनी एक 45 सहकारी सर्व हे धावत या ठिकाणी रेणुका मातेच्या या पुन्हा एकदा या रेणुका मातेच्या नगरीत आले आणि इथं परत येवला नांदगाव मतदारसंघाचे नेते पंकज भाऊ यांच्या हस्ते परत एकदा प्रज्वलित करून परत एकदा तेच तेज घेऊन विसापूर येवलाच्या नगरीमध्ये परत ते जाणार आहे, मशाल जाणार आहे. जेणेकरून त्या विसापूर नगरीमध्ये शंभू महादेवाचं एक पुरातन देवस्थान आहे, त्या ठिकाणी आपण ही मशाल जाऊन त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा होतो, त्या ठिकाणी ही मशाल जाणार आहे.
एकंदरीत या ठिकाणी भाविकांची जी समस्या जाणून घेतली की आज नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवाने महाराष्ट्रभर सुरुवात होतात, त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यात सुद्धा नवरात्र उत्सव रेणुका देवीचा उत्सव सुरू होत आहे.
रेणुका माता की रेणुका
त्या संदर्भामध्ये या ठिकाणी करण्यात आले.
नाशिकहून लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देवी टेक. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.